वणी शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या दोन हजार पंचवीस जयंती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. जयंती महोत्सवानिमित्त संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात जोरदार तयारी सुरू आहे. चौका चौका सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगराच्या सगळ्याच प्रवेशद्वारावर कमानी उभारण्यात आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई पताका लावण्यात आलेले आहेत. बुद्धविहाराच्या परिसरात साफसफाई, रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धांनी कार्यक्रमाची रंगत वाढलेली आहे आणि यात नऊ एप्रिल रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, दहा एप्रिल नृत्य स्पर्धा, अकरा एप्रिल व्याख्यान व वक्तृत्व स्पर्धा, बारा एप्रिल रोजी होम मिनिस्टर पैठणी रमाईची हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच तेरा एप्रिल रोजी सायंकाळी अभिवादन सभा आणि बक्षीस वितरण, चौदा एप्रिल रोजी सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सभा, चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता जयंतीनिमित्त महापुरुष प्रतिमापूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळी सहा वाजता भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती जयंती दोन हजार पंचवीस कमिटीचे अध्यक्ष किरण गांगुर्डे, कार्याध्यक्ष सुनील गांगुर्डे आणि उपाध्यक्ष जितेंद्र शिरसाट, खजिनदार शरद जाधव यांच्यासह खजिनदार किशोर हिरे, सदस्य राजन गांगुर्डे यांनी दिली. संपूर्ण सप्ताहात भरगच्च कार्यक्रम असून सगळ्यांनी सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.